कन्नड तालुक्यातील अहमदाबाद, नाचनवेलसह सर्वत्र गौरींचे आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावर्षी हा सण 31 ऑगस्ट रोजी सुरू झाला असून 2 सप्टेंबर रोजी गौराईला निरोप दिला जाणार आहे. आज घरोघरी गौरीचे पूजन झाले असून नैवेद्य आणि हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी महिला भगिनी एकत्रित जमल्या होत्या. तर नैवेद्याच्या दुसऱ्या दिवशी 16 भाज्या, 16 कोशिंबीर, 16 चटण्या, 16 पदार्थ गौराईला अर्पण केले जातात. 16 दिव्यांनी गौरीची आरती करण्यात आली. तर शालू पैठणी घालून गौराईला सजवण्यात आले होते. दागदागिने घालून महालक्ष्मीचा शृंगार करण्यात आला होता. महिलांमध्ये आनंदाचे वातावरण असून घरामध्ये सुख समृद्धी येते असं महिलांनी सांगितलं आहे. यावेळी अहमदाबाद नाचनवेल येथील महिलांनी विविध देखावे सादर करत गौराईचे स्वागत केले आहे.
नमस्कार, मी MCN news प्रतिनिधी कन्नड आणि आता आपण सध्या अहमदाबाद येथे आहेत आणि या ठिकाणी गौरी पूजनानिमित्त मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी आहेत आणि त्यांच्यामध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे. काय नेमकं त्यांचे मत आहे याविषयी माहिती आपण त्यांच्याकडनं घेऊ या महोत्सवाची. नमस्कार ताई.
नमस्कार. आम्ही ग्रामीण भागातल्या महिला खूप एकत्र येऊन महालक्ष्मी पूजन खूप थाटामाटाने साजरं करतो. आनंदाचं वातावरण असतं. रांगरांगोळ्या, सगळं सडा रांगोळी सर्व करून महालक्ष्मीचं आम्ही यथाप्रमाणे पूजन करतो. पहिलं सुरुवातीला गौरीपूजनचं आव्हान घरात गौरीपूजन करून घरात घेऊन येतो. लक्ष्मीपूजन करतो. 16 भाज्या, पाची पकवानं सर्व काही सजावट करून लक्ष्मीपूजन एकदम थाटाने करतो. ग्रामीण भागातूनसुद्धा आमच्याकडे 10 वर्षापासून महालक्ष्मी बसतात. विशेष म्हणजे गौरीपूजनाचे आम्ही साडीचे डेकोरेट, दागदागिने सर्व काही शृंगार घालून लक्ष्मीपूजन एकदम व्यवस्थित पार पाडतो.
Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.